जून महिना संपला तरी देखील अद्यापपर्यंत जोरदार पाऊस हा धुळे जिल्ह्यात झालेला नाही. त्यामुळे फक्त एकावन्न टक्केच पेरण्या ह्या झालेल्या आहेत. एकंदरीत आपण विचार केला जिल्ह्याचा तर या ठिकाणी फक्त एकावन्न टक्केच ह्या पेरण्या झालेल्या आहेत. काही मंडळांमध्ये जोरदार पाऊस झालेला आहे तर काही मंडळांमध्ये अजून पाऊस झालेला नाही. एकूणच आपण धुळे जिल्ह्याचा विचार केला तर यामध्ये प्रामुख्य पिंब पिकामध्ये ज्वारी असेल, बाजरी असेल, मका असेल, सोयाबीन असेल, तसेच कापूस असेल, एवढीच पिकं या ठिकाणी घेतले जातात. जिल्ह्यात तीस जून अखेर झालेल्या पर्जन्यमानापैकी तालुक्यामध्ये आतापर्यंत एकशे छप्पन्न मिलीमीटर तर साक्री तालुक्यात एकशे आठ मिलीमीटर तर शिरपूरमध्ये अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर, शिंद शिंदखेडा तालुक्यामध्ये एकशे तेहतीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. एकूणच जिल्ह्याचं पर्जन्यमान पाहिलं तर एकशे तेवीस टक्के मिलीमीटर पाऊस या ठिकाणी झालेला आहे. अजून देखील काही भागांमध्ये पाऊस झाला नसल्या कारणामुळे शेतकरी आता प- प्रतीक्षेमध्ये आहे, जेणेकरून पाऊस पडेल आणि उर्वरित पिकं हे लागवड करता येईल. त्यामुळे लागवड केल्यानंतर तेव्हा स शेतकरी हा सुखी आणि समाधानी होईल. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, Dhule.